आराध्या आंघोळ करून बाहेर येते. आपले ओले केस टावेलने पुसत असते. नेहा, तुझं आवरलं का गं? आराध्या केस पुसत विचारत असते. नेहा म्हणाली, अगं हो आवरलेलं आहे माझं. ही काय संध्याकाळची तयारी करते मी आता. आराध्या म्हणाली, मी पण आता करते, झालं आहे माझं पण आवरून. नेहा म्हणाली, बरं मी आलेच गं पाच मिनिटात, आईकडं जाऊन येते. आराध्या म्हणाली, बरं ये, आपण लवकर ये गं. नेहा म्हणाली, हो गं आले लग लगेच. नेहा गेल्यानंतर आराध्या आपले केस पुसण्यात दंग होते. तितक्यातच तेथे आदित्य येतो. वहिनी असं बोलणार तितक्यातच त्याला आराध्या तिचे ओले केस पुसत असलेली दिसत असते. तिला पाहून आदित्य ब्लॉकच होतो, कारण आदित्यने आराध्याला असं पहिल्यांदा पाहिलेलं असतं. अरे यार, कसली सुंदर दिसते ना ही आराध्या, असंच पाहत राहावंसं वाटतं तिला. आदित्य आराध्याला पाहण्याच्या नादात पुढे पुढे जात होता आणि आराध्याच्या मागे जाऊन थांबत असतो. आराध्या तिचे केस पुसून मागे वळते. मागे वळताना तिचे ओले केस आदित्यच्या चेहऱ्यावर येतात आणि आदित्यला धक्का लागत असतो. पण आदित्य भान हरपून आराध्याकडे पाहत असतो. आराध्याला कोणाचा तरी धक्का लागला म्हणून पाहत असते तर आदित्य असतो. आराध्या म्हणाली, आदित्य तू येथे काय करतोस? आराध्या त्याला विचारत असते पण त्याचं लक्षच नव्हतं. हा असा का पाहतो माझ्याकडे? बोलवलं तरी याचं लक्ष नाही आहे माझ्याकडं. काही वेगळंच वाटतोय की काय आज? काय झालं असेल याला? आराध्या विचार करतच असते. ती परत पुन्हा एकदा आदित्यला बोलत असते. आदित्य, ए आदित्य, अरे काय हा एवढा कशात गुंग झालेला आहे तू? शेवटी आराध्या त्याच्या हाताला पटकन हलवते. तेव्हा कुठे आदित्य भानावर येतो. आदित्य, कुठं लक्ष आहे रे तुझं? आराध्याच्या बोलण्याने आदित्य जरा भानावरच येतो. काय काय म्हणलीस तू? आदित्य भानावर येत बोलत होता. आराध्या म्हणाली, अरे काय केव्हाची बोलवते रे मी तुला, कुठं लक्ष आहे तुझं की कोणाच्या विचारात हरवलेला होतास तू? आराध्या आदित्यची मस्करी करत बोलत होती. आदित्य म्हणाला, असं नाही आहे, काहीही काय बोलतेस ग तू? आदित्य थोडं तप करत बोलत होता. आराध्या म्हणाली, अरे केवढा कावरा बावरा झाला आहेस तू, मी फक्त तुला विचारलेलं आहे, तू तर चोरी पकडल्यासारखं बोलतोय, कोणी आहे का? आराध्या हसत त्याला चिडवत बोलत असते. आदित्य म्हणाला, ए गप ग, असं काही नाही, तू अचानक बोललीस ना म्हणून काय बोलावं काहीच कळालं नाही मला. आराध्या म्हणाली, हो का, असू दे आणि कोणी असली तर आम्हाला थोडीच सांगणार आहेस तू आता.
आदित्य म्हणाला, तुला सांगणार नाही तर कोणाला सांगू मग? तुलाच तर सांगायचं आहे ना. आदित्य मनातल्या मनात बोलत होता. कोण कोणाला काय सांगतंय? नेहा आत येत बोलत होती. आराध्या म्हणाली, अगं आदित्य ना आता कोणाच्या तरी विचारात हरवलेला होता. मग मी त्याला विचारत होते कोण आहे ती म्हणून. आराध्या हसत बोलत होती. नेहा म्हणाली, ओ कोण आहे आदित्य? नेहा ही आदित्यची मजा घेतच असते. त्याला चिडवण्याचा ती सुद्धा चान्स सोडतच नाही. आदित्य म्हणाला, ये वहिनी, तू पण आता सुरू झालीस का गं? नेहा म्हणाली, बरं बाबा, नाही चिडवत तुला मी आता, पण तू येथे काय करतोय? आदित्य म्हणाला, अगं ते तुम्हाला सांगायला आलो होतो मी, जेवण तयार आहे म्हणून तुम्हाला जेवायला बोलवत आहे सगळेजण. नेहा म्हणाली, ओके, आलो आम्ही पाच मिनिटात. आदित्य म्हणाला, बरं मग मी जातो, या तुम्ही दुपारचं जेवण आटपून. बाकींची तयारी करेपर्यंत संध्याकाळचे साडेपाच होतात. मंगला म्हणाली, नेहा, आराध्या, आवरलं का तुमचं? मंगलाताई बोलत आत येत होत्या. नेहा म्हणाली, हो आई, होतच आलेलं आहे आमचं, आवरलं सुद्धा. आराध्या म्हणाली, काकू तुम्ही कधी तयार होणार आहात? मंगला म्हणाली, अगं तुम्ही आवरलेलं आहे का ते पाहायला आलेलो होतो आम्ही, आता आता जाऊन आवरतो की आम्ही पण. आराध्या म्हणाली, बरं चालेल. मंगला म्हणाली, बरं पटापटा आवरा आणि सात वाजता कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे आपल्याला. नेहा म्हणाली, हो आई, आवरतो आम्ही लगेच. पाहता पाहता सात वाजतात आणि सगळे पाहुणे मंडळी हॉलमध्ये बसत असतात. रमाताई, सुधाकरराव, मंगलाताई, विनायकराव, सरिताताई आणि रामदासराव आणि सगळेच हॉलमध्ये येत असतात. कार्यक्रमाची अनाऊन्समेंट करण्याची जबाबदारी आराध्या, श्रेया, रागिनी व आदित्य पाहणार होतेच. खूप छान पद्धतीने सगळी अरेंजमेंट केलेलीच होती त्यांनी. नेहा व आशूंसाठी बसण्यासाठी बरोबरमध्ये सोफा ठेवलेलाच होता. त्याच्यात छान सजवलेलं होतं. त्याच्या साईडला सगळे फॅमिली मेंबर बसण्यासाठी सोफा सेट ठेवलेलाच होते व त्यांच्या मागे बाकीचे पाहुणे मंडळींसाठी बसण्यासाठी खुर्चींची सोय केलेली होती आणि स्टेज तर खूप सुंदर सजवलेलंच होतं. आराध्या आणि आदित्य म्हणाला, good evening, good evening, good evening. Aaradhya व आदित्य बोलत स्टेजवर येतात. आराध्या व आदित्यच्या आवाजाने सगळे पाहुणे व मित्रमंडळी आपापसात बोलत बसलेलेच होते. ते स्टेजकडे पाहू लागतात. सिंगानिया परिवाराकडून मी आदित्य तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि मी आराध्या देशमुख परिवाराकडून तुम्हा सर्व पाहुण्यांचे, मंडळींचे व मित्रपरिवारांचे स्वागत करत आहे. आदित्य म्हणाला, तुम्ही सर्वजण संगीताच्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहतच असाल, आम्हाला कल्पना आहे, पण आता जास्त वेळ तुम्हाला वाट पाहावी लागणार नाहीच आहे.
आता थोड्या वेळातच संगीतांचा कार्यक्रम सुरू करूया आपण, चालेल ना तुम्हाला? आराध्या म्हणाली, अरे हो हो, किती ती गडबड. आदित्य म्हणाला, आराध्या गडबड कुठे आहे ग, झाली की वेळ आता. आराध्या म्हणाली, अरे हो, वेळ तर झालेलीच आहे, पण आपले उत्सवमूर्ती अजून कुठे आले आलेले नाही आहेत, दिसत नाहीत. आदित्य म्हणाला, अरे हो, विसरलोच की. आराध्या म्हणाली, मग आपल्या उत्सवमूर्तींचं स्वागत करूया का? सगळे पाहुणे मंडळी व मित्रमंडळी जोरात हो म्हणाले आणि हो म्हणून ओरडत असतात. प्रत्येक मुलीला तिच्या आयुष्यात साथ देणारा एका मुलाची गरजच असते आणि प्रत्येक मुलाला त्याच्या आयुष्यात त्याच्यावर प्रेम करणाऱ्या एका मुलीची गरज असतेच. अन्य यासाठी दोघांनाही एका अटूट नात्यांची गरज असते आणि ते नातं म्हणजे लग्न. आदित्य म्हणाला, अरे आराध्या, किती छान सांगितलंस ना तू हे. आराध्या म्हणाली, हो मग काय, मला ना हे आपल्या आजच्या उत्सवमूर्तीवरून सुचलेलंच आहे. आदित्य म्हणाला, बरं मंडळी, आता तुमची उत्सुकता जास्त न ताणता आपण स्वागत करूया आजच्या आपल्या उत्सवमूर्तींचं, आशिष दादा आणि नेहा वहिनींचं. आदित्य नेहा व आशिष दादाचं नाव घेतो तेव्हा सगळे लाईट्स ऑफ होतात व त्या दोघांवरचे फक्त लाईट्स फोकस पडत असतो आणि ते जसं येऊ लागतात तसं त्यांच्यासाठी एक सॉन्ग चालू होतं. आशू नेहाकडे आपला हात पुढे करत असतो. नेहा थोडंसं गोड लाजते व आपला हात आशूंच्या हातात देते. आधे से अधुरे से बिन तेरे हम हुए फीका लगे हे मुझको सारा जहा. दोनों एकमेकांच्या हातात हात घेऊन त्या लाल कपड्यांवरून येत असतात व त्यांच्या फुलांचा वर्षाव होत असतो. नेहाने वन पीस घातलेलाच होता, त्यावर साजेसा असा मेकअप, मॅचिंग ज्वेलरी, सुंदर हेअरस्टाईल व आशूने छान असा नेहाच्या ड्रेसला मॅचिंग ब्लेझर घातलेला होता. खूप हँडसम दिसत होता तो सुद्धा. ये खुश ये कैसी खुशी है जो मोम से ही आंखों के रास्ते हंस के पिघलने लगी. दोघे स्टेजवर येतात. नेहा व आशू स्टेजवर आल्यावर सगळेजण टाळ्या वाजवू लागतात. त्यांची एंट्री झाल्यावर आदित्य व आराध्या परत स्टेजवर येत असतात. आहो किती गोड दिसताय ना हे दोघे पण, माझी दृष्ट नको लागायला यांना. आदित्य म्हणाला, आपल्या उत्सवमूर्तीचं तर स्वागत झालेलंच आहे. मी आशूदादाला आणि वहिनीला बसण्याची विनंती करत आहे. आराध्या म्हणाली, मित्रांनो, आपले उत्सवमूर्ती तर आपल्या जागेवर जाऊन त्यांच्यासाठी केलेल्या या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी तयार आहेतच की, तुम्ही पण आहात ना?
सगळे एकदम ओरडत असतात. आदित्य म्हणाला, मग चला करूया का सुरुवात? आराध्या म्हणाली, खरंच आहे शेडफड आहे खूप नोटंकी, दादू आणि दाद्यांची आहे खूप लाडकी. काय कळालं का तुम्हाला कोण डान्स करायला येणार आहे म्हणून? श्रेया श्रेया श्रेया. सगळे ओरडायला लागतात. आदित्य म्हणाला, अरे तुम्ही तर ओळखलं की. चला तर मग बोलवूया आपल्या लाडक्या श्रेयाला. मुझसे दूर कहीं ना जा, बस यही कहीं रह जा, मैं तेरी दीवानी रे, अफसोस मुझे है क्या. आराध्या म्हणाली, श्रेया मस्त डान्स करते आहे ना? आदित्य म्हणाला, हो ना, मस्त करते डान्स. तू पण छान करतेस आराध्या डान्स. आराध्या म्हणाली, काही असतं तुझं. आदित्य म्हणाला, अरे खरं सांगतोय मी. सॉन्ग संपत तसे सगळे टाळ्या वाजवायला सुरुवात करत असतात. अरे टाळ्यांचा आवाज कमी येत आहे, आवडला नाही का तुम्हाला डान्स? आदित्य व आराध्या स्टेजवर येत बोलत होता. आराध्या म्हणाली, का आवडणार नाही, खूप मस्त झालेला आहे डान्स. हो ना, तुम्हाला काय वाटतंय? मस्त मस्त. सगळे ओरडायला लागतात. आदित्य म्हणाला, बरं मग आता पुढचा डान्स कोणाचा आहे पाहूया का हो? सगळे हो म्हणून एकत्र ओरडत असतात. आदित्य म्हणाला, आत्याची एकुलती एक भाची, बाबांची होती परी, ही तर आहे घरातली सुंदर पावसारांची सरी. काय ओळखलात की नाही मग कोण आहे ते? ओळखलात असणारच ना? हो ना? मग चला पाहूया रागिणी तिचं दादू वहिनींसाठी काय स्पेशल घेऊन येते काय माहिती. चला तर मग सुरू करूया. कलाइया कलाइया तू लेना दे मेनू, गोल्डन झुमके में कनका बीच पावा चुप चुप के मैं जावा में मैंने शॉपिंग करा. रागिणीचा डान्स झाल्यावर सगळे ओरडू लागले. रागिणी मस्त, कोणीतरी पाहुण्यांच्या ओरडात म्हणत होतं. आराध्या म्हणाली, वा वा, काय सुंदर डान्स होता ना, आवडला आमच्या सगळ्यांना. हो, सगळे एकत्र ओरडत असतात. श्रेया व रागिणी त्यांचा डान्स झाल्यावर स्टेजच्या समोर येऊन बसत असतात. नेहा म्हणाली, खूप मस्त डान्स केला तुम्ही दोघींनी. Thanks वहिनी. दोघी एकदम बोलत असतात. आदित्य म्हणाला, आता पुढचा डान्स थोडा हटकेच आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल की. आराध्या म्हणाली, काय म्हणालात तुम्ही, कोणाचा आहे? अहो आता त्याचं वर्णन नाही करणार, प्रत्यक्षातच पहा तुम्ही. चला तर मग मग पाहू कोण आहे ते. नेहा वहिनी व दादूंसाठी डान्स घेऊन येत आहे. ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें क्या उसकी जिससे तुम्हें बनाया, क्या बात है. आई बाबा मस्त. श्रेया मंगलाताई व विनायकराव आल्यावर ओरडू लागले होते. बाकींचे पाहुणे मंडळी पण ओरडत होते.
मंगलाताई व विनायकरावांनी सेम तसाच गाण्याचा लूक केलेलाच होता. त्यामुळे त्यांचा डान्स मस्तच वाटत होता. असं वाटत होतं की शर्मी कपूर आणि शमीलाचा डान्स करत आहे. एक चीज कयामत सी है, लोगों से सुना करते थे, तुम्हें देखने में माना वो ठीक कहा करते थे. मंगलाताई व विनायकरावांचा डान्स संपतो व ते स्टेजच्या खाली येतात. श्रेया म्हणाली, ई आई, काय मस्त डान्स केला ना गं तुम्ही. रागिणी म्हणाली, हो गं आतू, काय छान डान्स केलास गं तू. मंगला विनायक मस्त डान्स केलात तुम्ही. कोणीतरी एक पाहुणा म्हणाला होता, अहो ह्या मुलांनीच केलेला आहे, आम्हाला शिकवलेला आहे, त्यांनी डान्स शिकवला आम्हाला. मंगलाताई मग आवडला की नाही डान्स? आदित्य, नेहा दादू, काय आवडला का नाही डान्स? आराध्या म्हणाली, हो खूप छान. नेहा व आशू खालून ओरडत सांगत होते. मग कसं वाटलं सासू सासऱ्यांनी व आईबाबांनी त्यांच्या सुनेला व मुलेला दिलेलं सरप्राईज? खूप मस्त. सगळे एकत्र ओरडत असतात. मग चला आता पुढचा डान्स पाहूया. मग आदित्य, पुढचं सॉन्ग कोणतं आहे? आदित्यच्या दिशेने पाहत असते. अरे हा कुठं गेला? आराध्या म्हणाली, बहुतेक काहीतरी काम असेल, काही हरकत नाही, मी सांगतो ना तुम्हाला कोण डान्स करणार आहे म्हणून. आशू, का कोण असणार आहे सांगू का तुम्हाला? हो, सगळे एकत्र बोलत असतात. आराध्या म्हणाली, खरंच सांगू का? श्रेया म्हणाली, ए आराध्या सांग ना ग यार, किती वेळ लावतीस, कोण करणार आहे आता डान्स? आराध्या म्हणाली, बरं बरं, तुमची उत्सुकता जास्त न ताणता आता सांगतेच की. आहे रुबाबदार, आहे हँडसम, मुलीच्या लागतात मागे लाईन. सुरुवातीला वाटायचा खडूस, पण मनाने आहे खूप छान. कळाला का कोण ते? कळालं असेलच हो ना? सगळे ओरडायला लागतात. आदित्य आदित्य आदित्य. हो हो, आधी डान्स तर करू दे ना. मग चला तर पाहूया वहिनीच्या लाडक्या देवरजींचा डान्स. आराध्या म्हणाली, कसला भारी डान्स करतोय ना हा, पाहतच राहावं असं वाटत आहे मला. आणि आज कसला क्यूट पण दिसत आहे. आराध्या हळू आवाजात बोलत होती, दिल में भरा है ऐसे डिस्को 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 पानी प्यारा हो जैसे पीश को जब से देखा है मैंने तुझको तब से लगाता मुझको पूरी करने आई है विश को. सॉन्ग संपत तसं सगळे टाळ्या वाजू लागतात. दाद्या मस्त डान्स केलास तू हा. आदित्यचा नादच खुळा.
आशू मध्येच ओरडत असतो. आराध्या म्हणाली. आदित्य डान्स करून आराध्याच्या जवळ जातो. अरे वा, मस्त डान्स केलास की. आदित्य म्हणाला, thanks. Aaradhya म्हणाली, बरं चला, पुढची कॅररिंग करायची आहे ना. आदित्य म्हणाला, अरे हो हो, चला चला. आराध्या म्हणाली, आदित्यचा त्यांच्या दादू वहिनींसाठी केलेला स्पेशल डान्स कसा वाटला? मस्त मस्त, खूप छान. सगळे एकदम ओरडत असतात. बरं मग पुढचा डान्स पाहायचा की ब्रेक घ्यायचा आहे? आदित्य सगळ्यांची मस्करी करत बोलत होता. अरे अरे हो हो, लगेच चुळबुळ सुरू झाली. मस्करी करतोय हो, पुढचा डान्स बघायचाच आहे की आपल्याला. आदित्य म्हणाला, काय आराध्या, बघायचा आहे ना मग पुढचा डान्स? आदित्य आराध्याकडे पाहत म्हणाला होता. अरे श्रेया, तू कशी काय? आराध्या कुठं गेलेली आहे? श्रेया म्हणाली, आम्ही ना जादू केलेली आहे. श्रेया हसत बोलत होती. आराध्या, नाही पण आता मी आलेला आहो ना, आपण दोघे करूया पुढचं कॅरिंग. आदित्य म्हणाला, हो चालेल ना. बरं मग पुढचा डान्स कोणाचा आहे? श्रेया म्हणाली, अरे कशाला सांगायचं, पाहू देतच नाही ना कोण करणार आहे म्हणून ते. आसमान में जैसे बादल हो रहे हैं, हम धीरे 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 पागल हो रहे हैं. आदित्य म्हणाला, काय मस्त डान्स करते ना यार ही. हिच्या या वेगवेगळ्या अदा पाहून जास्तच प्रेमात पडलो मी हिच्या. मला वेड लावलेलं आहे हिने. नेहा म्हणाली, आराध्या क्या बात है, मस्त डान्स केलास ग तू. आशिष म्हणाला, काय सुंदर डान्स करते ना ही, खरंच खूपच मस्त केला. रागिनी म्हणाली, आराध्या नानखुडा तुझा. नेहा म्हणाली. आराध्या डान्स करून नेहाच्या शेजारी येऊन बसत असते. ए आराध्या, कसला भारी डान्स केलास ग तू, खूप मस्त केला. आराध्या म्हणाली, तुला आवडला ना? आणि दादू तुला सुद्धा. नेहा म्हणाली, हो ग, आम्हाला खूप आवडलेला आहे. आशिष म्हणाला, हो आराध्या, मस्त झाला होता तुझा डान्स. आदित्य म्हणाला, वा वा, काय डान्स होता ना, मस्त एकदम. आदित्य आदित्य स्टेजवर येत बोलत होता. श्रेया म्हणाली, क्या खूब आराध्या, क्या बात है. आदित्य म्हणाला, मग कसा वाटला वहिनीचा बेस्ट फ्रेंडचा डान्स? एकदम भारी ना? सगळे एकदम ओरडायला लागतात. आदित्य म्हणाला, आवडला ना तुम्हाला? मग एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सगळे मोठ्याने टाळ्या वाजवू लागत होते. एक एक डान्स सुरूच असतो. पाहुण्यांसाठी व मित्रमंडळांसाठी मध्ये मध्ये स्नॅक्सची, चहाची, कॉफी सुद कॉफीची सुद्धा सोय केलेलीच होती. वेटर ते मध्ये मध्ये सगळ्यांना सर्व करतच होते. आराध्या व आदित्य कॅररिंग करत करत त्या सगळ्यांकडे लक्ष देतच होते. नेहा म्हणाली, खूप धम्माल येते ना आज. आशिष म्हणाला, हो ना, खरंच खूप धम्माल येत आहे. किती छान तयारी केलेली आहे ना यांनी आपल्यासाठी. नेहा म्हणाली, हो ना, वाटलंच नव्हतं इतकं सुंदर सरप्राईज असेल माझ्यासाठी म्हणून.
आशिष म्हणाला, असणारच ना, स्पेशल व्यक्तींसाठी स्पेशल व्हायलाच नको का? काही असतं तुमचं, असं म्हणून नेहा लाजत असते. श्रेया म्हणाली, पुढचा डान्स पाहण्याच्या आत हो, सगळे ओरडतात. श्रेया म्हणाली, ओके तर बघूया मग पुढचा डान्स कोणाचा आहे ते. आदित्य म्हणाला, अरे हो, पण कोण करणार आहे डान्स आता? श्रेया म्हणाली, अरे दाद्या सांगित सांग ना रे, मजा नकोच घेऊ तू, डायरेक्ट पाहूया ना कोण करत आहे डान्स. आदित्य म्हणाला, हो हो, आयडिया छान आहे, मग चला तर पाहूया कोण वहिनीसाठी व दादूसाठी डान्स घेऊन येत आहेत ते. क्यों आगे पीछे डोलते हो भंवरों की तरह, क्यों देखते हो मुझको यूं बेसब्रों की तरह, क्यों आगे पीछे डोलते हो भंवरों की तरह, क्यों देखते हो मुझको यूं बेसब्रों की तरह. आराध्या म्हणाली, आई बाबा मस्त, सेम टू सेम सुष्मिता मुखर्जी आणि परेश रावल वाटत आहेत तुम्ही. आराध्या नेहाला सांगत होती, कारण आराध्याच्या आईबाबांना पण गाण्यातल्या सारखंच गेटअप केलेलाच होता. नेहा म्हणाली, हो ग, सेमच, किती मस्त डान्स करत आहेत ना काका काकू. मंगलाताई म्हणाली, सरिताताई मस्त हां. मंगलाताई खालून आवाज देतात, रामदास तुसी तो छा गये. विनायकराव मंगलाताई सोबतच ओरडत असतात. गाणं संपतं तसं सरिताताई व रामदासराव चेंज करून खाली येऊ लागतात. मंगलाताई म्हणाली, सरिताताई खूपच मस्त डान्स केला तुम्ही, खरंच ना. सरिताताई म्हणाली, अगं बाई खरंच छान झाला का? मुलांच्यामुळंच झाला की, नाहीतर आपल्याला काय जमतं हो. हो ना, कशाला जमणार आपल्याला एवढं. मंगलाताई म्हणाली, हो ते पण आहेच की. आदित्य म्हणाला, वा वा वा. मग मित्रांनो कसे वाटले आपले सुष्मिता मुखर्जी व परेश रावल? आदित्य स्टेजवर येत बोलत होता. श्रेया म्हणाली, ए दाद्या कसं वाटलं म्हणजे की काय, त्यांच्या टाळ्यांच्या आवाजावरून व त्यांच्या ओरडण्यावरून कळालं असेलच की. आदित्य म्हणाला, हो हो ते पण आहेच की. काका काकू मस्त झाला तुमचा डान्स, एकदम भारी. श्रेया म्हणाली, मग आता पुढं जाऊया का? हो, सगळे एकत्र ओरडत असतात. श्रेया म्हणाली, दिसायला खूप हँडसम, पण फारच कमी बोलणारा, पण सगळ्यांच्या मनात घर करून राहणारा. काय कळेल असेल हो ना? आदित्य म्हणाला, नाही कळालं. काय म्हणालात, कळालं का तुम्हाला? आहो मग चला ना, मग त्यांचा डान्स पाहूया आपण. तुझं सुंदर दिसणं आणि हळूच गोड लाजणं, तुझी घायाळ नजर आणि मधाळ हसू, तूच सांग कसा मी स्वतःला सावरू. सतत तुझा भास, सतत तू आसपास, क्षणोक्षणी फक्त जीवाला तुझा ध्यास. तुझ्यात गुंतण्यापासून कसा मी सावरू, खूप वेडा लावणारा आहे हे फुलपाखरू. आशिष म्हणाला, नेहा फक्त तुझ्यासाठी. आशूने डान्स करण्याआधी नेहासाठी या ओळी बोलल्याच होत्या.
चुरा के दिल मेरा गोलिया चली, उडा के निंदिया कहा तू चली. आशिष नेहासाठी स्पेशल डान्स करत असतो. ह्या गाण्यांवर डान्स करत असतो. हे गाणं संपतं तोपर्यंत दुसरं गाणं सुरूच होतं आणि नेहाकडे हात करत डान्स करू लागतो. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.